यातला एक निवडायचा आहे. आधीपासूनच असलेले, आज आलेले, काल आलेले, परवा आलेले, मागच्या महिन्यात आलेले, मागील वर्षी आलेले, मागच्या निवडणुकीत आलेले, एकदा जाऊन परत आलेले, परत जाऊन परत आलेले, येऊन जाऊन असलेले, जाऊन येऊन असलेले, परत परत येऊन जाऊन असलेले, यातला एक निवडायचा आहे, यातला एक निवडायचा आहे. पक्षाशी निष्ठा असलेले जुने, पक्षाशी निष्ठा असलेले नवे, पक्षात राहून बाहेर ख्याली असलेले, साहेबांशी निष्ठा असलेले जुने, साहेबांशी निष्ठा असलेले नवे, हृदय सम्राटाशी इमान असलेले जुने सैनिक, हृदय सम्राटाशी इमान असलेले नवे सैनिक, गांधी नेहरूंचे मीठ खाल्लेले, गांधी नेहरूंचे मीठ खाण्यास आलेले, मोदींचे जुने भाट, मोदींचे नवे भाट, यातला एक निवडायचा आहे, यातला एक निवडायचा आहे. तुरुंगात गेलेले, जाऊन आलेले, तुरुंगात वाटेवरचे आरोप झालेले, जामिनावर सुटलेले, जामीन अर्ज केलेले, पॅरोलवर सुटलेले, सुप्रीम कोर्टात सुटलेले, हायकोर्टात गेलेले, खालच्या कोर्टात अडकलेले, यातला एक निवडायचा आहे, यातला एक निवडायचा आहे. फुकट वीज, फुकट पाणी, कर्जमाफी, सबसिडी, फुकट राशन, फुकट बेकार भत्ता, फुकट यात्रा, फुकट रस्ते, बोलाची कढी, बोलाचा भात, यातील जास्तीत जास्त देऊ म्हणणारा, यातला एक निवडायचा आहे, यातला एक निवडायचा आहे. बाईचा माणूस, दादाचा माणूस, बाबाचा माणूस, अण्णाचा माणूस, काकांचा माणूस, अध्यक्षांचा माणूस, उपाध्यक्षांचा माणूस, साहेबांचा माणूस, जातीचा माणूस, धर्माचा माणूस, गावचा माणूस, गुरुचा शिष्य, शिष्याचा गुरु, गटाचा माणूस, संघाचा माणूस, यातला एक निवडायचा आहे. पक्षाचा अधिकृत, पक्षाचा अनधिकृत, पक्षात आयात केलेला, पक्षाने निर्यात केलेला, फिक्स झालेला, पाठिंबा दिलेला, छुपा पाठिंबा मिळवलेला, आतून पाठिंबा दिलेला, बाहेरून पाठिंबा मिळवलेला, आतून विरोध असलेला, बाहेरून विरोध असलेला, आपल्यातला त्यांचा, त्यांच्यातला आपला, यातला एक निवडायचा आहे, यातला एक निवडायचा आहे. 100 कोटी जमवलेला, 1000 कोटी बाळगून असलेला, गावोगावी जमिनी करणारा, बायकोला श्रीमंत करणारा, सासूच्या नावावर फ्लॅट घेणारा, मेहुणीला जमीन घेऊन देणारा, मेहुण्याला PA करणारा, भाजीवाल्याला फ्लॅट घेऊन देणारा, ड्रायव्हरला कंपनी काढून देणारा, अंबानीशी पार्टनरशिप असलेला, लवासाचे शेअर असलेला, यातला एक निवडायचा आहे, यातला एक निवडायचा आहे, यातला एक निवडायचा आहे. सहकार महर्षी, शिक्षण सम्राट, मद्य सम्राट, सहकार श्री, वाळू सम्राट, जमीन सम्राट, कोळसा सम्राट, हृदय सम्राट, धर्म सम्राट, धम्म सम्राट, यातला एक निवडायचा आहे, यातला एक निवडायचा आहे. छत्रपतींशी नाते असलेला, टिळकांशी नाते असलेला, OBC असलेला, रिझर्वेशन असलेला, OBC नसलेला, ओपन कॅटेगरीचा, SC असलेला, BC असलेला, यातला एक निवडायचा आहे, यातला एक निवडायचा आहे. कॉमनवेल्थमध्ये गेम केलेला, कोळशात काळा झालेला, जलसंधारणात घोटाळा केलेला, महाराष्ट्र सदनात गफला केलेला, टोळधाडीत सामील असलेला, बँकेत घोटाळा केलेला, मनरेगात घोटाळा केलेला, TDRचा घोटाळा केलेला, देवाच्या नावाने घोटाळा केलेला, गांधींच्या नावाने घोटाळा केलेला, ट्रस्टच्या नावाने घोटाळा केलेला, यातला एक निवडायचा आहे. राडेबाजी करणारा, बस पेटवणारा, ट्रेन जाळणारा, कारच्या काचा फोडणारा, लोकांना भडकवणारा, भाईचा पाठीराखा, झोपडपट्टीचा दादा, अतिक्रमण करणारा, 7-12 नावावर करणारा, अनधिकृत बांधकाम करणारा, यातला एक निवडायचा आहे. कुणी अयोध्येच्या रामाच्या नावाने, कुणी मथुरेच्या कृष्णाच्या नावाने, कुणी काशीच्या विश्वेश्वराच्या नावाने, कुणी अल्लाहच्या नावाने, कुणी सत्यसाईच्या नावाने, कुणी आसारामाच्या नावाने, कुणी नारायण साईच्या नावाने, कुणी आम आदमीच्या नावाने उभा आहे तुझ्यासाठी. कोणी नसले तरी यातला एक निवडायचा आहे. मतदार गड्या, फार मोठा चॉईस आहे, यादी फार मोठी आहे. मी फक्त सुरुवात केली आहे. वाढव यादी तुझी तू मतदार गड्या, तुला वेळ तरी कुठे आहे? चल उठ, कोणातरी एकावर ठप्पा मार, मग महागाईचा विचार कर, मग भ्रष्टाचारावर बोल, मग शिक्षणाच्या घसरणाऱ्या दर्जावर बोलत राहा, मग बेकारीवर बोल, मग बलात्कारावर चर्चा कर, मग वाढणाऱ्या विकास खर्चावर बोल, मग ढासळणाऱ्या मूल्यांवर बोल. बोलत बस, बोलत बस, बोलत बस आणि कोकलत बस. पुढची 5 वर्ष तुझीच आहेत, उगाच घाई करू नकोस. पहिले त्यांना निवडून दे, ती लोकशाहीची गरज आहे. तुला तुझ्यावर शासन लागते, तुला तुझ्यावर सरकार लागते, तुला तुझ्यावर लोकसभा लागते, तुला तुझ्यावर विधानसभा लागते. त्यांच्याशिवाय तुझे जीवन अधुरे आहे. त्यांना पहिले निवडून दे. मग आहेच की महागाईच्या जिथल्या तिथे, भ्रष्टाचार जिथला तिथे, बेकारी जिथल्या तिथे, कर्ज बुडवे जिथल्या तिथे, बलात्कार जिथल्या तिथे, बाकी सगळे जागच्या जागी जिथल्या तिथे. तू फक्त यातला एक निवडून दे बेट्या, तेवढाच तुझा हक्क आहे. ही कविता होती श्रीकांत कुलकर्णी यांची.